वैद्यकीय क्षेत्राची माहिती घेतल्यानंतर आता मात्र व्यावसायिक क्षेत्रामध्ये काम करणारे मुबीन शेख माझ्याबरोबर आहेत. पाहूया जुन्नर शहराचा असणारा नगराध्यक्ष हा कसा असावा, व्यवसायाच्या दृष्टीने असो किंवा शहराच्या विकासाच्या दृष्टीने असो, काय सांगतात ते?
जुन्नर शहराच्या विकासाच्या दृष्टीनं जुन्नर शहराचा नगराध्यक्ष हा जुन्नर शहरातील नैसर्गिक संपूर्णतः शहराची माहिती असणार असावा, जेणेकरून कोणत्या भागामध्ये कोणते प्रश्न निर्माण होत आहेत आणि लोकांना व्यवस्थित लोकांच्या समस्येची उकल असणारा असा हा जुन्नरचा नगराध्यक्ष असावा. त्याचप्रमाणे जुन्नर शहरातील आत्ताची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीप्रमाणे विभागवार जर त्यांनी जुन्नर शहराचा विकास करण्यासाठी विविध प्रशासनाला हाताशी धरून विविध मार्गांचा अवलंब करून जर त्याने जुन्नर शहराचा विकास केला तर तो खरा नगराध्यक्ष म्हणजे जुन्नरचा कायापालट करणारा असा असावा, असा माझं मत आहे. सर्वात महत्त्वाचं असं आहे की जुन्नर शहराची त्याला इत्यंभूत माहितीची गरज आहे की कुठे जुन्नर शहराचं म्हणजे आता आपल्या जुन्नर शहरामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं. पावसाचं प्रमाण जास्त असल्याकारणानं शिवनेरीचा पायथा ते संपूर्ण अमरापूरचा म्हणजे आपल्या भागातला तो जो भाग आहे या ठिकाणी मध्य भाग म्हणजे हा जुन्नरचा सदाबाजार किंवा नगरपालिकेचा भाग हा जो एरिया आहे ह्या एरियामध्ये पाण्याचं जास्त म्हणजे तुंबणं आणि लोकांना त्याच्यामुळे जास्त समस्या निर्माण होतात पावसाळ्यामध्ये. त्याचप्रमाणे त्या समस्याची उकल आणि त्याचप्रमाणे असणारे आपले गटारांची योजना, ती गटारांची जी काही परिस्थिती भौगोलिक परिस्थिती पाहता त्याच्यामुळे खालच्या भागातल्या लोकांना खूप याचा त्रास होतो पाण्याच्या पावसाचा. त्यामुळे त्याची व्यवस्थित त्यांनी जर मांडणी करून व्यवस्थित त्यांच्या प्रशासनाला व्यवस्थित हाताळून जर यांनी त्या प्रश्नाला व्यवस्थित न्याय दिला तर तो एक मोठा त्यांचा म्हणजे एक प्लस पॉईंट ठरू शकतो नगराध्यक्षांचा.
एकंदरीतच भौगोलिक परिस्थिती जुन्नर शहराची पाहता जर आपण पाहिलं तर पश्चिमेच्या दिशेनं पूर्वेच्या बाजूला उतार आहे आणि हा उतार पाहत असताना पूर्वेकडच्या लोकांना मात्र पावसाळ्याच्या दिवसामध्ये याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो. भौगोलिक माहिती घेऊन जुन्नर शहराचा विकास करण्याचं धोरण त्याच्याकडे असलं पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी येतोय. स्वच्छतेच्या दृष्टीनं त्यांना लक्ष देणं गरजेचं आहे, हाही महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी येतोय. याच्या व्यतिरिक्त अजून काय गरजेचं आहे? एकंदरीतच आपण व्यवसायामध्ये आहात, त्या दृष्टीनं त्यांना काय काम करायला पाहिजे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला एक सांगायचा मुद्दा आहे की आमच्या लहानपणी ज्या वेळेला मंगळवार पेठेत येथे भाजी बाजार भरत होता तर तो संपूर्ण जुन्नर शहरातील आज त्यावेळेला जो भाजी बाजार होत असा तो दररोज भाजी बाजार भरत होता, तर हा पूर्णतः शिफ्ट झालेला आहे नेहरू बाजार या ठिकाणी. ठीक आहे, काही हरकत नाही, परंतु त्यानंतरची जी खालचे जुन्नरची म्हणजे जुन्या जुन्नरची जी परिस्थिती आहे, नगरपालिका किंवा नगरपालिकेच्या खालच्या साईडला सदाबाजारपेठ ही एक मोठी व्यापारिक दृष्टिकोनात व्यापारिक महत्त्व असणारी एक महत्त्वाची बाजारपेठ होती. त्यानंतर जुन्नर शहरातल्या खालच्या भागातला पूर्णतः व्यापारी मोडून पडलेला आहे आणि फक्त तो जो विकास आहे हा विकास फक्त जुन्नर शहरातील वरच्या भागामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ नवीन बस स्टँड, नेहरू बाजार पेठ, परदेशपुरा, रविवार पेठ आणि सराईपेठ या ठिकाणी तो केंद्रित झालेला आहे. तर माझं असं मत आहे की जुन्नर शहरामध्ये जर सर्वच ठिकाणी व्यवस्थित व्यापारी केंद्र जर व्यवस्थित चांगल्या पद्धतीने नगरपालिकेने नियोजन केलं, नगराध्यक्षांनी नियोजन केलं आणि जर संबंधित खालच्या जुन्नर सदाबाजार पेठ म्हणा किंवा मंगळवार पेठ म्हणा ह्या भागातल्या व्यापाऱ्यांना जर त्यांनी विश्वासात घेतलं तर ह्या ठिकाणची बाजारपेठसुद्धा पुन्हा गजबजू शकते. आणि जे व्यापारी आज त्यांचा व्यापार ह्या ठिकाणी करतायत ते आज खूप मोठ्या आर्थिक अडचणींना तोंड देत आहेत. ही आम्हाला म्हणजे मागच्या भरपूर एक 20 वर्षापूर्वीपासून ही शोकांतिका आहे. त्याचप्रमाणे जुन्नर शहरातील महत्त्वाचं म्हणजे असलेले कुटीर रुग्णालय हे बंद झाल्यामुळे ती एक जागा जी आहे ती अशीच पडून राहिलेली आहे. कारण त्याचासुद्धा जर नगरपालिकेने किंवा नगराध्यक्षांनी येणाऱ्या बॉडीने जर व्यवस्थित त्याला डेव्हलप केलं तर तिथं खूप मोठा व्यापारी दृष्टिकोनानं तिथे एक खूप मोठं व्यापारिक केंद्र निर्माण करू शकतं आणि त्याचा उपयोग जुन्नर शहरातील खालच्या भागातील व्यापारिक उलाढाली होण्यासाठी हे खूप मोठं महत्त्वाचं पाऊल ठरेल मला असं वाटतं. जुन्नर शहराची प्रगती व्हावी ह्या दृष्टीनं सुद्धा आम्ही मित्रमंडळींचं सुद्धा काहीतरी याच्यावर अगोदर खूप मोठी चर्चा झाली होती. त्याच्यामध्ये एक मोठा केंद्रबिंदू हा जुन्नर शहरातील अहिल्याबाई होळकर कुटीर रुग्णालय जे बंद झालं, आज बंद अवस्थेत आहे आणि ह्या जागेचं जर व्यवस्थित नगरपालिकेने त्याचा विकास केला, त्याचप्रमाणे जुन्नर शहराचा ऐतिहासिक पार्श्वभूमी, किल्ले शिवनेरी, छत्रपतींचं जन्मस्थान, लेण्याद्री, ओझर या ठिकाणची, त्याचप्रमाणे इकडे हापसबाग येथे हापशी गुंबद, त्याचप्रमाणे जुन्नर येथील पिरजादेवाड्यातील एक सुफी संत सय्यदना इसाक शाह कादरी यांच्याकडे भेट देणारे भरपूर पर्यटक जुन्नर शहरामध्ये भेट देत असतात. तर या संबंधित ठिकाणी आता हे मध्यवर्ती ठिकाण असल्याकारणानं अहिल्याबाई होळकर कुटीर रुग्णालय हे बंद पडलेलं आहे आणि ते मध्यवर्ती ठिकाण असल्याकारणानं इथे जर नगरपालिका प्रशासनानं एक उत्तम प्रकारचं म्युझियम जर उभारलं आणि ज्या पद्धतीनं आपण किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी महाराजांचं जे स्मारक उभं केलेलं आहे त्याचप्रमाणे जर इथे जुन्नरमध्ये एक म्युझियम उभार करून महाराजांच्या वेळचे जे काही त्यांचे ठेवे असतील ते ठेवे जर इथे जतन केले, त्याचप्रमाणे इतिहासाच्या भरपूर पाऊलखुणा त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे नगरपालिकेला इथे उपलब्ध करून इथे एक चांगलं शानदार पद्धतीचं म्युझियम उभारलं तर ह्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याच्याविषयी अजून माहिती मिळेल. त्याचप्रमाणे सांस्कृतिक केंद्र उभे करून त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था म्हणा किंवा एक चांगले सांस्कृतिक हॉल जर निर्माण केला तर जुन्नर शहरामध्ये आज खरंच म्हणजे चांगल्या चांगल्या ठिकाणी आपण ज्या वेळेला जातो त्या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये जर सांस्कृतिक हॉलची एक वनवा ही एक खूप आपली शोकांतिका आहे. त्या ठिकाणी जर सांस्कृतिक हॉल तयार केला तर जुन्नर शहरामध्ये होणारे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी करता येतील आणि नागरिकांची एक खूप मोठी सोय होईल. हे मी ज्या पद्धतीने सूचना मांडतोय, जर ह्या सूचनांना मान देऊन किंवा त्याचा विचार करून त्या पद्धतीनं जर संबंधित नगराध्यक्ष किंवा नगरसेवकांनी जर काम केलं तर मला खरंच वाटतं की जुन्नर शहराच्या ऐतिहासिक वैभवामध्ये या भर पडेल आणि तो नगराध्यक्ष खरंच जुन्नरचा म्हणजे कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, मला असं वाटतं.